तेव्हा मला हा अल्बम दिसला, म्हणजे सापडला. आणि परवाच मी माझ्या लग्नातली साडी पण नेसली होती गुढीपाडव्याच्या दिवशी. तर म्हणलं की तुमच्याबरोबर पण हे शेअर करावं आणि तुम तुम्हाला पण दाखवावं की लग्नामध्ये आम्ही दोघं कसे दिसत होतो. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही गुढीपाडव्याच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं आणि खूप छान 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 कमेंट्स केल्या. तुम्हाला सगळ्यांना तो व्हिडिओ खूप जास्त आवडला, त्याबद्दल खूप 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 thank you. आणि त्याच्यानंतर आपला जो मागचा व्हिडिओ होता तो होता फ्लावर वाईल्ड फ्लावर्सचा. तर तिथे आम्ही वाईल्ड फ्लावर्स बघायला गेलेलो, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला आवडला. पण ॲक्च्युली तो व्हिडिओ जो होता तो मी आधी शूट केलेला होता आणि त्याच्यानंतर गुढीपाडवा होता, त्यामुळं सुश्रुत त्या व्हिडिओमध्ये होता जेव्हा आम्ही वाईल्ड फ्लावर्स बघायला गेलेलो. पण गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये तो नव्हता, कारण की त्याच्या अगदी एकच दिवस आधी त्याची फ्लाईट होती. तर सुश्रुत परत गेलेला आहे, त्याचं कॉलेज स्टार्ट झालेलं आहे आणि आता परत आम्ही चौघं आहे इथे. पण सुश्रुत लवकरच परत येईल, जेव्हा केव्हा त्याला सुट्टी मिळेल तेव्हा लगेचच आपण त्याला इथे बोलवून घेऊया. पण नाही म्हटलं तरी सणासुदीच्या दिवशी आपली थोडी ना थोडी गडबड होतेच, थोडंसं हेक्टिक होतंच, थोडंसं दमल्यासारखं वाटतं. त्यामुळं मग दुसऱ्या दिवशी थोडं निवांत घ्यायची इच्छा होते, म्हणजे जास्त काही एक्स्ट्राचं काम करायची इच्छा होत नाही. तर माझं पण सेम तसंच झालं. तर आता ॲक्च्युली वाजलेले आहेत अकरा, माझं जस्ट आवरून झालं सगळं, खूप निवांत आवरलं मी आज. आणि आता स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकात पण एकदम साधंच बनवणार आहे, जस्ट खमंग अशी फोडणी देऊन आमटी बनवणार आहे आणि मस्त पांढरा भात आणि त्याच्यासोबत लोणचं. तर असा आमचा लंचचा आजचा मेनू असणार आहे. चेतन आज वर्क फ्रॉम होम करतायत, त्यामुळे ते घरीच आहेत. तर आता पटकन मी इथे आमटी बनवून घेतच होते, कुकर ऑलरेडी लावलेला आहे आणि आता मला बनवायची आहे ती फक्त आमटी.
माझं काम झालं आणि थोडासा मोकळा वेळ होता, तर मी आत्ता पुस्तक ऐकतीये. हो, बरोबर ऐकलं तुम्ही की मी पुस्तक ऐकती आहे. तर आजकाल हातामध्ये पुस्तक घेऊन वाचत बसायला वेळ असा मिळतच नाही, म्हणून मग मी मोबाईलमध्ये KuKu F M ॲप हे डाउनलोड केलेलं आहे आणि याच्यामध्ये विविध प्रकारची पुस्तकं आहेत, जसं की सेल्फ कंट्रोल, मोटिवेशनल, त्याच्यानंतर हेल्थ अँड डाएट. आणि सध्या जे मी पुस्तक ऐकती आहे ते आहे मनाच्या शक्तीने स्वतःला बदला. तर हे पुस्तक मी आता वाचतीये, ज्याच्यामध्ये आपल्या माइंड पॉवर बद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. म्हणजे तुम्ही तुमची लाईफ कशी छान करू शकता किंवा तुमची पर्सनॅलिटी कशी छान प्रकारे चेंज करू शकता, अशा विविध गोष्टी त्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत आणि मला ते पुस्तक खूप जास्त युजफुल वाटतंय. तर मी म्हणेन की तुम्ही सुद्धा KuKu F M app download करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याबरोबर एक कुपॉन कोड शेअर केलेला आहे आणि तो म्हणजे I M C fifty.
अ, तर यांचं जे मंथली सबस्क्रिप्शन आहे ते नाईन्टी नाईन रुपीजचं आहे, पण जर का तुम्ही आपला कुपॉन कोड वापरला तर डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट ऑफ होणार आहेत आणि तुम्हाला हे सबस्क्रिप्शन मिळणार आहे फक्त फॉर्टी नाईन रुपीजला. अ, तर ह्याच्याबद्दलची जी, अ, लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर KuKu F M app download.
तर इथे पहिल्यांदा एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आणि हे आपलं पुरीचं जे तळणीचं तेल होतं तेच मी यूज करून घेते आहे, संपवायचं आहे. तुम्ही तुमच्या घरातलं तळणीचं तेल कसं यूज करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे नेहमीप्रमाणे मी फोडणी बनवली, जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ॲक्च्युली कढीपत्त्याची पानंसुद्धा ॲड करू शकता, खूप छान वास येतो, मस्त एकदम सुगंध. पण मी विसरून गेले ॲड करायला, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर इथे ॲड केलेला आहे थोडासा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून. आता हा मस्त तेलावरती फ्राय करून घेणार.
तर आज फक्त भात आणि आमटीच करणार आहे, तर म्हटलं थोडीशी झणझणीत अशी मसालेदार आमटी बनवावी. थोडीशी तोंडाला पण चव येते, कारण की म्हणजे सर्दी खोकला ताप असं असलं की थोडंसं छान चमचमीत खायची इच्छा होते सगळ्यांनाच. तर सांगायचं हे होतं की मी असा मसाला डब्यामध्ये कायम बनवलेला असतो माझा, हा खोबरं कोथिंबीर चा मसाला आहे. तर तर मग आज हा पण मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार, म्हणजे थोडीशी खमंग टेस्ट येईल त्याला. जास्त नाही, एकदम किंचित ॲड करून घेतलाय, एक टेबल स्पून. आणि हा आमटीचा मसाला तुम्ही जितका छान भाजून घेणार ना तितकी छान आमटीला टेस्ट येणार. सो हा मसाला, कांदा, टोमॅटो, वाटण आणि थोडंसं तिखट हे एकदम छान भाजून घ्यायचं, त्याला तेल सुटू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मस्त गरम पाणी घालायचं आणि त्याचबरोबर शिजवलेलं वरण सुद्धा. तर ह्याच्या तर आत्ता मी तुरीची डाळ वापरतेय, पण हे सेम वरण मिक्स डाळींचं जरी बनवलं ना तरी खूप सुंदर लागतं. मी ते पण बनवते, पण आज तूर डाळीचं बनवतेय. तर आता जस्ट आमचा जो माळी आहे, म्हणजे हे सगळं ग्रास कटिंगसाठी किंवा बॅकयार्ड सगळं मेंटेन करण्यासाठी येतो, तर तो माळी आलाय. ही त्याची गाडी आहे, मी तुम्हाला दाखवते. तर तो आता हे सगळं इथलं क्लीन करून जाणार, ग्रास वगैरे सगळं कट करून जाणार, बॅकयार्डचं पण सगळं क्लीन करून घेणार. तर त्याला मग मी तेच सांगायला आले की माझी जी इथे पाडव्याची काढलेली रांगोळी आहे तर ती पुसू नको म्हणून, नाहीतर मग त्यांना कळत नाही जे काय आहे नाही ते सगळंच ते क्लीन करून घेतात. म्हणलं एवढी छान रा त्याने चालू केलं काम तिथे, म्हणलं एवढी छान रांगोळी आहे तर कशाला उगाचच पुसायची.
तर आता माझा आवाज येणार नाही, त्याचं काम चालू झालंय, मी आत जाऊन बोलते. इथे आपली आमटी रेडी आहे आणि मस्त झाली आहे, वास एकदम भारी येतोय. आता मी चेतनला देतीये. तर आता फक्त लोणचं वाढायचं राहिलंय आणि मग आता आम्ही दोघं जेवायला बसणार. माळीचं काम बाहेर चालूच आहे. तर आता मला ऍक्च्युली बॅकयार्डसाठी पण बाहेर जाऊन माळीला थोड्याशा इन्स्ट्रक्शन्स वगैरे द्यायचे आहेत. तर चेतनना पहिले आता ताट नेऊन देणार आणि मग त्याला सांगणार, कारण की बाहेर जो आपला व्हेजिटेबल पॅच आहे तो आता क्लीन करायचा आहे आणि आणि एप्रिलमध्ये वगैरे तिथे सगळ्या नवीन भाज्या, नवीन रोपं लावायची आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आधी आमच्याकडे माळी वगैरे असं काही यायचा नाही, सगळं जे काय आहे ते मी आणि चेतनच करायचो. म्हणजे पहिलं एक वर्ष जेव्हा आम्ही या घरामध्ये शिफ्ट झालो तेव्हा आम्हीच सगळं करायचो, पण ते खूप जास्त व्हायला लागलं. आणि जेव्हा आम्ही भारतामध्ये दोन महिने राहून इकडे आलो त्याच्यानंतर खूप जास्त काम होतं गार्डनचं, खूप जास्त वाढलं होतं सगळं गवत वगैरे. तर त्यावेळेस आम्ही ठरवलं की माळ्याला बोलवावं. तर तो एकदा आला आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ते कन्व्हिनियंट वाटलं, तर आता म्हणून माळी येतो इथे. तर मस्त सनी डे आहे, जसं तुम्ही बघताय, स्काईज एकदम भारी दिसतायत, एकदम ब्ल्यू आणि असं. तर मस्त वेदर आहे, खूप छान दिवस आहे आज. तर मी ऍक्च्युली हे दाखवण्यासाठी बाहेर आणलं की आपला जो व्हेजिटेबल पॅच आहे तो असा आहे की त्याची सगळी पानं गेलेली आहेत आणि आता हा पूर्ण कट केल्याशिवाय ही झाडं परत छान उगवणार नाहीत. सो मी आता माळ्याला तेच सांगणार आहे की हे सगळं कट करून घे. आणि तुम्ही बघितलं तर इतका पुदिना वाढलाय, खूप जास्त पुदिना वाढलाय. मला वाटतंय की नको हा हे करायला, तोडायला. बघूया आता, त्याला सांगते की पुदिना हा सोडून बाकीचं सगळं थोडंसं ट्रिम कर. आणि टोमॅटो पण मस्त आलेत, दोन तीन इथे खाली असे टोमॅटो आलेत. Okay. And then yeah, big.
It's good, more work.
Uh, so this is eggplant.
También.
This one also.
The tomato, okay.
Okay.
Yeah.
<laughs> Okay.
Tomato. But that's
Okay, but can you clean the weeds?
yeah, the
Tomatoes. तर आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि शौर्यला आता झोप आली आहे, तर मी त्याला झोपायलाच घेऊन चाललेली आहे. माळ्याचं काम झालेलं आहे, माळी गेलेलं आहे. सो आता मी शौर्यला झोपवणार आणि मग नंतर माझी थोडी कामं आहेत ती कंप्लीट करणार. हो ना शौर्या?
Yeah.
तर आता सियाना स्कूलमधनं आलेली आहे आणि शौर्य पण उठलेला आहे. मी पण थोडासा आराम केला आणि आता मस्त कॉफी पिण्याची इच्छा झाली. तर मी जेव्हा पण कॉफी बनवते ना तेव्हा एकदम सागर संगीत कॉफी असते माझी. या बिटारनी मी बीट वगैरे करते आणि मस्त फोम तयार करते, मग त्याच्यामध्ये दूध वगैरे ॲड करते. तर अशी माझी कॉफी बनवण्याची प्रोसेस आहे. खूप रेअरली कॉफी पिते मी, पण जेव्हा पिते तेव्हा हे करून म्हणजे असं बीट वगैरे करून पिते.
So you wrapped me with that and then pulled. Now the pencil and the pile is broken.
अ ओ, कोणी ब्रोक केलं ते?
Surya.
Are you sure?
He pulled on it. I was tangled in it.
You were tangled in that?
Yep.
सगळ्यांना हाय करतो.
Hi. I'm down. Okay. But up here. No, down here. Like,
लगेचच सगळ्या गोष्टी जरा जागच्या जागी ठेवल्या की बरं पडतं, सोपं जातात गोष्टी जरा. इकडं क्लीन, बापरे, इकडे क्लिनिंग कम्प्लीट, इकडे कॉफी रेडी. आणि आपली कॉफी अशी दिसते, भारी ना. गरम आहे आता, थोडी टेस्ट करते थोड्या वेळाने. तर पाडव्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की मी जी ती साडी नेसली होती येलो कलरची, त्याला नारायणपेठी साडी म्हणतात. तर ती साडी माझ्या लग्नातली आहे म्हणजे, आणि अक्षतांच्या वेळेस मी ती नेसली होती. तर मी आज सगळं आवरत होते, साड्या वगैरे सगळ्या नीट ठेवत होते, तर तिथे मला माझ्या लग्नाचा अल्बम सुद्धा सापडला. तर अनायसे आपली त्या गोष्टीवरनं चर्चा झालीच होती आणि मला अल्बम पण सापडला. तर तुमच्यापैकी खूप जण म्हणत होते की ताई तुझ्या लग्नाचा अल्बम दाखव. तर म्हणलं आता तुम्हाला ते पण दाखवते, साडी कशी तेव्हा दिसत होती ते पण दाखवते आणि मी कशी ते लग्नात दिसत होते ते पण दाखवते. सो आता तुम्हाला क्विकली आमच्या लग्नाचा हा अल्बम आहे तो मी दाखवते. ॲक्च्युली खूप जास्त फोटो आहेत, हा एक अल्बम आहे, पण अजूनही घरी इंडियामध्ये असे दोन अल्बम आहेत ज्याच्यामध्ये सगळे आलेल्या पाहुण्यांचे वगैरे फोटो आहेत, पण ह्याच्यामध्ये आमचे फक्त जे कॅन्डिड फोटो आहेत ते आहेत. तर असा आमच्या लग्नाचा अल्बम आहे आणि हा तर बॉक्स आहे, अजून अल्बम आतमध्ये. तर हा अल्बम आहे आमच्या लग्नाचा. आणि हे फोटो बघितले ना की असं वाटतं की बालविवाह केल्यासारखं, केवढे आपण छोटे दिसत होतो.
हो.
तर इथे लिहिलेलं आहे Sneha Chetan fourth June twenty fourteen. आता असं वाटतं ना केवढे वर्ष झाले.
तर सगळ्यात आधी चेतन तुम्ही इकडेच या, म्हणजे व्हिडिओ असा व्यवस्थित येईल. तर पहिला व्हिडिओ आहे हा कलश आणि सगळी पूजा.
व्हिडिओ.
ओ गॉड. तर पहिला फोटो आहे हा. तर कलश आणि हे सगळं पूजा मांडलेली आहे ते. त्याच्यानंतर इथे आहे चेतन. इथे चेतनची एंट्री झालेली आहे लग्नासाठी आणि इकडे चेतनना ओवाळतात. शौर्याला सगळं बघून वा म्हणतोय शौर्य. आणि मग आता माझा फोटो दाखवते.
हिरोईन आल्या.
तर मी अशी दिसत, हा दाखवा, हा हा खूप छान आहे फोटो. तर मी लग्नामध्ये अशी दिसत होते. आणि त्याच्यानंतर हे काय काय विधी वगैरे चालू आहेत सगळे. नंतर मला अशा फुलांच्या मंडवळ्या वगैरे घातल्या होत्या.
मी तर फक्त एवढंच घातलं होतं, तू अजून काय काय घातलं?
आता ते काहीतरी रीतिरिवाज प्रमाणे त्यांनी घातलं होतं. त्याच्यानंतर इथे मी ड्रेस चेंज केला होता आणि आमच्या संगीतच्या वेळचा हा ड्रेस आहे. आणि माझा आणि चेतनचा डान्स होता संगीतला, तर त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, पण मी कधी पोस्ट नाही केलेला. तर कधीतरी जेव्हा मला वाटेल की आता आपण पोस्ट करूया हा व्हिडिओ तेव्हा मी करेन. इतके आम्ही नर्वस होतो, भरपूर चुका वगैरे झाल्या त्याच्यामध्ये, पण अशी एक मेमरी आहे छान आमच्या दोघांची. तर एवढ्या वर्षांपूर्वी आम्ही संगीतला डान्स केलेला आणि हा माझा अटायर होता. हा स्वतः मी सगळा म्हणजे डिझाईन केला होता आणि माझ्या आत्यानी मला मदत केली होती हा गाऊन बनवण्यासाठी. <clears throat> त्याच्यानंतर इथे सगळ्यांचे डान्स वगैरे आणि चेतन आणि मी. त्याच्यानंतर <laughs> या आमच्या डान्समधल्या काय काही मूव्ज आहेत असे. हा दाखवा, हा फोटो छान आहे एकदम.
Slick moves.
<laughs> तर असा आम्ही डान्स केलेला आणि हा हा पण photo.
It's it! Look, and it's Look at it!
तर हे मी सकाळी सकाळी लग्नासाठी रेडी झालेली आहे. नऊवारी नेसली होती. ही नऊवारी आत्ता रिसेंटली माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये मी नेसली होती. त्याच्यानंतर हा फोटो आहे. त्यानंतर हा लग्नाचे विधी, आई बाबा आणि चेतन पण रेडी झाले होते लग्नासाठी. तर तो फोटो पण येईलच आता पुढे. तर इथे चालू आहे कन्यादान. तर ह्या फोटोमध्ये चेतन मंगळसूत्र घालतात मला. इथे पण <laughs> केवढे आपण लहान दिसतो ना, खूपच लहान दिसतो.
हो, इथे हे बघ ना, सुश्रुत केवढा लहान आहे,
हा ना, सुश्रुत कानपिळीच्या वेळचा फोटो आहेस, खूप लहान आहे इथे पण सुश्रुत.
केवढूस आहे तो.
<laughs> खूप लहान होता सुश्रुत माझ्या लग्नामध्ये.
I know.
I think Sushrut त्यावेळेस जस्ट त्यांनी दहावीची परीक्षा दिलेली आणि खूप लहान होता.
आणि आत्ताच बघितलं तर केव
आणि आता <laughs> आता एकदम मोठा झालाय. त्याच्यानंतर ऍक्च्युली मला पिवळ्या साडीतला फोटो दाखवायचा. हा पण फोटो खूप छान आहे,
हो, मस्त आलाय.
मस्त आहे ना हा पण.
हो, हे
हे सगळे कॅन्डिड फोटो आहेत. तर आम्ही कॅन्डिड फोटो काढण्यासाठी एक वेगळा फोटोग्राफर म्हणजे हे केला होता, अपॉइंट केला होता. आणि बाकी सगळे जे लग्नामध्ये पाहुणे येतात, जे स्टेजवरती आपण उभे राहून फोटो काढतो, तर ते फोटो काढण्यासाठी अजून वेगळे फोटोग्राफर होते. त्यामुळं ते सगळे फोटो तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसणार नाहीत. पण तो पण एक अल्बम आहे, तो भारतात आहे, पण हा एक स्पेशल अल्बम आहे, तो मग मी येताना घेऊन आले इकडे.
हे बघ पिऊ आली तुझी साडी.
हा, ही साडी, तर इथे ही साडी नेसली आहे मी येलो कलरची, जी परवा पाडव्याला गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये मी नेसली होती.
हा.
पण या साडीतला उभा फोटो माझा, हा उभा असा नाहीच आहे I think, हा अक्षताच्या वेळेचा फोटो आहे.
हम्म.
तर इथे मी आहे आणि इथे चेतन आहेत.
मीच रडतोय का लग्नात? एकदम सिरियस मोड मध्ये आहे.
<laughs>
Mommy.
हा, इथे पण आहे हा हा फोटो.
हो. हा, इथे हसतोय.
हा, चेतन हसतायत, मी सिरियस मोडमध्ये एकदम. तर असं आमचं लग्न झालेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर हे सगळेजण पाहुणे वगैरे भेटायला येतात आणि सगळं फोटो सेशन वगैरे, त्यावेळेस मग हे काढलेले फोटो आहेत पुढचे.
आपण मॅचिंग घातलेलं, मला आत्ता रिअलाइज झालं हे.
हो, आपण तसंच ड्रेस आपला डिझाईन केलेला ना, सगळं लक्षात ठेवून.
हा. हो.
त्यावेळेस खरं तर एवढं काहीच नव्हतं लग्नाचं वगैरे. आता तर म्हणजे स्टायलिस्ट वगैरे अपॉइंट करतात आणि सगळं अगदी व्यवस्थित, कारण की आता रिसेंटली माझ्या बहिणीचं लग्न झालं ना, त्यामुळं. आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं.
एवढं नव्हतं. हो.
म्हणजे हे लग्न त्यावेळेसच्या मानाने खूपच ऍडव्हान्स आणि असं होतं, कारण की आपण सगळं ठरवून वगैरे केलेलं.
हो, बरोबर.
तर ही माझी फॅमिली, म्हणजे आई पप्पा आणि आम्ही दोघं, आणि त्याच्यानंतर हे आई बाबा आणि आम्ही दोघं, असा फोटो. तर हा फोटो बघा, केवढं मी चेतनकडे आज पण अशाच माझ्या भावना आहेत चेतनकडे बघताना, आणि चेतन माझ्याकडे जरा सुद्धा लक्ष देत नाही.
काही.
असंच करता चेतन तुम्ही.
हा, सगळेजण कमेंट करून सांगतील की मी लक्ष देतो का नाही लक्ष देत.
<laughs> एनिवेज, तर असं आमचं लग्न झालं आणि आम्ही खूप म्हणजे एन्जॉय केलेले ते मुमेंट्स. आणि आता हे फोटो आम्ही इतके वर्षांनी बघतोय ना की तुम्हाला सगळ्यांना दाखवण्याच्या निमित्ताने, आणि आज ते सगळं वरचं आवरताना क्लॉजेटमध्ये मला आज अगदी लकीली सापडला अल्बम आणि मी तुमच्याबरोबर शेअर केला.
हो.
तर असा हा आमचा लग्नाचा अल्बम. तर चेतनला कसं वाटलं विचारूया आता, थांबा. तर मी चेतन, कसं वाटलं तुम्हाला आपला अल्बम लग्नाचा? आपण आज एवढ्या दिवस दिवसांनी काय वर्षांनी
वर्षांनी बघितलं हो ना, एवढं छान वाटलं आणि एवढ्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या. असं वाटतं किती वर्षापूर्वी अ, झालेली ही गो- गोष्ट.
हा ना,
आणि अ, केवढा मोठा प्रवास आपण कंप्लीट केलेला आहे. आत्ताशी सुरुवात आहे, पण अजून खूप राहिलेला आहे प्रवास.
अभी तो शुरुआत है.
सुरुवात आहे.
बट छान वाटलं आज.
I know.
तर आज लकीली ते तेव्हा मला हा अल्बम दिसला, म्हणजे सापडला. आणि परवाच मी माझ्या लग्नातली साडी पण नेसली होती गुढीपाडव्याच्या दिवशी. तर म्हणलं की तुमच्याबरोबर पण हे शेअर करावं आणि तुम तुम्हाला पण दाखवावं की लग्नामध्ये आम्ही दोघं कसं दिसत होतो किंवा आमचं लग्न कसं झालं होतं. तर हे सगळं शेअर करावं. तर आजच्या या लग्नाच्या अल्बम मधला सगळ्यात फेवरेट फोटो तुमचा कुठला आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मला असे छान छान कमेंट्स वाचायला आवडतील.
आणि हे पण सांगा की आमचा डान्सचा व्हिडिओ आम्ही शेअर करायचा का नाही करायचा.
हा करतीये. आता संध्याकाळ झालेली आहे. मी जस्ट आता कुकिंग करणार, काहीतरी डिनर बनवणार आणि नेहमीप्रमाणे सिया शौर्याची झोपायची वेळ आणि ते सगळं रुटीन आमचं फॉलो करणार. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.
तर आता तुमच्या सगळ्यांसाठी मी हा व्हिडिओ एडिटच करत होते आणि माझ्या लक्षात आलं की तुम्हाला एकदा आठवण करून द्यावी की कुकू एफ एमची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Go check it out. Bye.